दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण टीव्हीवर अनेक वाईल्ड लाईफचे कार्यक्रम बघतो. म्हणजे निसर्ग आहे किंवा इतर अशा जंगल आहे किंवा समुद्र आहे, वाळवंट आहे आणि अशा ठिकाणी मनुष्य कसं राहतात ते आपल्याला दाखवलं जातं. काही ठिकाणी त्यांना संकटाचा सामनाही करावा लागतो. माझा आवडता प्रोग्राम डिस्कवरी चॅनलवर मॅन वर्सेस वाईल्ड आहे आणि त्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की एक मनुष्य आहे आणि तो सर्व ठिकाणी एकटा फिरतो, म्हणजे जंगलामध्ये असो, वाळवंटात असो आणि समुद्रामध्ये असो, आणि तो कशा प्रकारे जनावरांचा सामना करतो आणि कशा प्रकारे तो स्वतःला वाचवतो ते त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस दाखवलं जातं. मी एक त्या ठिकाणी प्रोग्राम बघत होतो की तो समुद्रातून एका लहान होडीतून जो तर्फा बनवलेला असतो, तारफा, तर त्याच्या मधून तो समुद्रातून जात असतो आणि आजूबाजूला त्याच्या शार्क येतात आणि तो कशा प्रकारे तो स्वतःची हिंमत राखतो आणि त्याप्रमाणे, कारण शार्क जो आहे हा सर्वात धोकादायक खूप मोठा मासा असतो. काही मासे, शार्क मासे इतके मोठे असतात की ते त्यांचे दात इतके तीक्ष्ण असतात की जर माणसाला त्यांनी पकडलं तर एका चाव्यामध्ये एक चावा घेतला तर माणसाचे ते दोन तुकडे करतात. इतकं भयंकर तो मासा असतो. परंतु ह्या माशांचा अभ्यास करण्यासाठी लोक समुद्रामध्ये जातात, परंतु जात असताना ते एक विशिष्ट कवच घालून जातात. ते कवच लोखंडाचं असतं किंवा इतर मेटलचं बनवलेलं असतं, ऑक्सिजन असतो आणि त्याद्वारे ते आतमध्ये जात असतात. म्हणून म्हणजे शार्कपासून त्यांना त्यांचा बचाव होऊ शकतो आणि ते कवच त्यांना सांभाळत असतं किंवा त्यांचं संरक्षण करत असतं. आपण जुन्या करारामध्ये ज्यावेळेस आपण वाचतो की दावीद हा सुद्धा परमेश्वराला स्वतःचं कवच म्हणत आहे. बघा, स्तोत्रसंहिता 3रा अध्याय, साम 3 ह्यामधील वचनामध्ये, पहिल्या वचनामध्ये बघा, दावीद राजा असं म्हणत आहे की त्याचा जीव संकटामध्ये आणि मनुष्यांकडून तो घेरलेला आहे, पूर्णपणे तो घेरलेला होता, परंतु तरीसुद्धा परमेश्वरावर त्याचा ठाम विश्वास होता. स्तोत्रसंहिता बघा तिसऱ्यामध्ये पुढे दावीद म्हणत आहे की कितीतरी शत्रू त्याच्या विरुद्ध उठले आहे, त्याला घेरलेला आहे, परंतु तोच दावीद तिसऱ्या वचनामध्ये काय म्हणतो बघा की परमेश्वरा तू माझ्या भोवतीचं कवच आहे.
इतका विश्वास त्याला होता की कितीही माझ्या विरुद्ध आले तरी माझं काहीही होणार नाही, कारण परमेश्वर माझं कवच आहे, परमेश्वर मला सांभाळत आहे. परमेश्वरावर त्याचा इतका भाव होता की दावीद त्याच्यावर विश्वास ठेवून निर्धास्त होता. म्हणून 5व्या वचनामध्ये बघा दावीद राजा काय म्हणतो की मी अंग टाकले व झोपी गेलो. इतका निर्धास्त दावीद होता, कारण त्याचा परमेश्वरावर पूर्ण विश्वास होता. आज आमच्या जीवनामध्ये आमचा तेवढा विश्वास आहे का? संकट आले, आम्ही चारी बाजूंनी घेरलो गेलो असं कधी कधी आम्हाला वाटतं. आमच्या समस्या इतक्या समस्या समोर असतात की आम्हाला काय मार्ग आहे हे दिसत नाही. काही वेळा काही लोक आमच्या विरुद्धात असतात. आम्ही जे काही करत आहोत, जे चांगलं करत आहोत, त्याच्या विरोधात काही लोक असतात. अशा वेळेस आम्ही किती विश्वासाने परमेश्वराच्या जवळ असतो, किती निर्धास्त असतो की परमेश्वर माझं कवच आहे. कितीही संकट आले तरी मी आज म्हणत आहे का की परमेश्वर माझं कवच आहे. आज मला तेवढा विश्वास आहे का? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 91 आणि चौथं वचन, Psalm 91 and verse 4. तो तुझवर पाखर घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल, त्याचे सत्य ढाल व कवच आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.